महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परिकक्षेला मंगळवार 15 मार्च पासून सुरुवात झाली आहे. मंगळवारी अमरावती विभागातील 2502 केंद्रावर दहावीच्या मुलांनी मराठी भाषेचा पेपर दिला. मागील 2 वर्षात कोरोनामुळे दहावीच्या परीक्षा प्रत्यक्ष पद्धतीने होऊ शकल्या नाही. मंगळवारी 15 मार्चला या परीक्षा प्रत्यक्ष वर्गात बसून ऑफलाईन पद्धतीने घेण्यात आल्या. कोरोना नियमावलीचे पालन करीत या परीक्षा घेण्यात आल्या. अमरावती जिल्ह्यातील 662 केंद्रावर ऑफलाईन पद्धतीने परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. अमरावती विभागातील 1,61,500 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली. कोरोनाच्या लाटेनंतर पहिल्यांदाच दहावीची ऑफलाईन परीक्षा पार पडली. या परीक्षेकरिता जिथे शाळा तिथे केंद्र देण्यात आले होते. सदर परीक्षेमध्ये गैरप्रकार होऊ नये यासाठी सर्व जिल्ह्यात प्रत्येकी 7 भरारी पथक निर्माण करण्यात आले होते. तसेच महिलांचे एक स्वतंत्र पथक देखील नेमण्यात आले आहे. मागील कोरोना काळात शाळा बंद असल्यामुळे विद्यार्थ्यांचे लिखाण सुटले होते. कोरोनानंतर पहिल्यांदाच ऑफलाईन परीक्षा होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना अर्धा तास अतिरिक्त वेळ देण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी कुठलीही भीती न बाळगता भयमुक्त वातावरणात परीक्षा द्यावी असे आवाहन अमरावती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागीय मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.